नमस्कार, मी Ashvin Deshpande. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं हार्दिक स्वागत. जर का चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका आणि हो, ते बेल आयकॉनचं बटन दाबल्याशिवाय उसंतच घेऊ नका, कारण तुम्हाला आमच्या सगळ्या नोटिफिकेशन्स वेळेवर मिळत राहतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. जे आहे ते तुमच्याच ज्ञानासाठी बोलतो आहे, त्याची दखल घेऊन मध्येच दुसरं काम आलं म्हणून पाहू नका. दहा बारा मिनिटाचा वेळ असेल तेव्हाच व्हिडिओ पहा. असो, आजचा विषय आहे आपल्या चेतनेचे तीन आयाम. आपल्याकडे मन आहे, तुम्हाला माहिती आहे, त्याला सूक्ष्म शरीर म्हणतात. आपल्याकडे शरीर आहे, त्याला स्थूल शरीर म्हणतात. आपल्याकडे बुद्धी आहे, तोही स्थूल शरीराचाच हिस्सा आहे. ज्या बुद्धीवर आपल्या शरीरातल्या सगळ्या मज्जातंतूंचा व्यवहार चालतो, ती बुद्धी, ते शरीर मनाशी जोडल्या गेलेलं आहे वायरलेस पद्धतीने, आणि हे मन आपल्या चेतनेशी जोडल्या गेलेलं आहे. म्हणून या चेतनेचे तीन आयाम आपल्याला समजून घेणं अत्यंत आवश्यक आहे. चेतना म्हणजे अशी ऊर्जा जी त्या प्राणाच्याही पलीकडे आहे. तिला सर्व मान्य शब्द आहे तो म्हणजे आत्मा, आत्माराम. म्हणजे त्याच ब्रह्म तत्वाचा आपल्या स्वतःच्या या जन्मासाठी मिळालेला एक विशेष तत्वाचा विषय. तर अशी ही चेतना आपल्यामध्ये सातत्याने असते. अख्ख्या मानसशास्त्राचा अभ्यास करताना मला हे जाणवलं की मानसशास्त्र, आधुनिक मानसशास्त्र मनाला मानतंय. या मनामधल्या सजग आणि सुप्त या दोन विभागांना पण मानतंय, परंतु अजूनही चेतना या विषयापर्यंत मानसशास्त्राला पोचता आलेलं नाही. त्याला इंग्रजी प्रतिशब्द कॉन्शियसनेस हाच वापरला जातोय. म्हणजे थोडक्यात काय, तर या सगळ्या पाश्चिमात्य विज्ञानाच्या आधारावर जर विचार केलात तर आपल्याला ॲनेस्थेशिया दिल्यानंतर कॉन्शियसनेस जातो असं ते अजूनही समजतायत. परंतु आपल्या आध्यात्मिक शास्त्रानुसार आपली चेतना कायम, हा जन्म सुरू असेस तोवर कायम जीवित असते, कार्यरत असते. आणि अशी ही चेतना आपल्या मनाला प्रगल्भ करण्यासाठी, आपल्या अनुभूतीला साक्षात्कारापर्यंत पोहोचवण्यासाठी प्रत्येक क्षणाला आपल्याला सजगता आणून देऊ शकते. अशा या चेतनेबद्दल मी आज बोलणार आहे.
तर ह्या चेतनेचे जे तीन आयाम आहेत त्यामध्ये पहिला जो आयाम आहे त्याला म्हणतात व्यवहारिक आयाम किंवा आपण त्याला म्हणूयात प्रॅक्टिकल डायमेन्शन. दुसरा जो आयाम आहे तो आहे आध्यात्मिक अनुभूतीपूर्ण आणि समर्पणाची भावना मनात आल्यानंतर जेव्हा ती चेतनेपर्यंत आपण पोहोचवू शकतो ती आध्यात्मिक अनुभूती अर्थात spiritual dimension of our consciousness. आणि तिसरा जो आयाम आहे तो आहे अनिर्वचनीय, म्हणजे जो शब्दांच्याही पलीकडचा आहे, जो शब्दातीत आहे असा अनुभव जो या संतांना भारतभूमीमध्ये नवीन नाही, अशी ती अवर्णनीय अनिर्वचनीय अनुभूती म्हणजे which is beyond words असा एक्सपिरियन्स जेव्हा ही चेतना आपल्याला मिळवून देते त्याला म्हणायचं थर्ड डायमेन्शन. तर असे हे तीन आयाम. माणूस जन्माला आल्यानंतर आपल्या साधनेच्या माध्यमातून जसा जसा पुढे प्रवास करत जातो, वयही वाढत जातं, स्थूल शरीराचं आणि बुद्धीचं सुद्धा. त्याच वेळेस मनाच्या अनुभूतीला प्रगल्भ करत करत या चेतनेचे खरं तर तिन्ही आयाम आपल्या अनुभूतीच्या कक्षेमध्ये माणसाला आणता येतात. त्यासाठी लागतं ते श्रवण, मनन, चिंतन, निदध्यासन असं आपलं अध्यात्म सांगतं. असो, आपल्याला आज चर्चा काय करायची आहे? चेतना आणि तिचे तीन आयाम. गुड न्यूज, चांगली बातमी ही आहे, आनंदाची बातमी ही आहे, बल्ले बल्लेची बातमी ही आहे की पहिलं चेतनेचं डायमेन्शन आपल्यापैकी प्रत्येक माणसाने अक्षरशः मिळवलेलंच आहे. आपल्या रोजच्या आयुष्यातल्या अनुभवातून, क्रमिक शिक्षणातनं आणि आपल्या जीवन शिक्षणातनं अर्थात लाईफ एज्युकेशन मधून आपलं पहिलं जे आयामाचं तत्व आहे ते आपल्यामध्ये पूर्ण उतरलेलं आहे. या पहिल्या आयामामध्ये चार घटक येतात. कुठले कुठले? तर्क, तुम्हाला सगळ्यांना तर्क लावता येतो की नाही? गणित, किमान काम चलाऊ गणित आपल्याला येतं की नाही? हिशोब मांडता येतात की नाही? गणित. तिसरं मोजमाप, आपण माप काढण्यात एक्सपर्ट आहे की नाही? मोजमाप. आणि चौथं म्हणजे तपशील, म्हणजे सगळा वृत्तांत, टोटल तपशील आपल्याकडे असतो. तर या चार गोष्टी व्यावहारिक पातळीवर ज्याच्याकडे आहेत असा माणूस नॉलेजेबल माणूस समजला जातो. आणि म्हणून मी म्हणलं, व्यवहारामध्ये जगत असताना मनुष्य प्राणी सर्वसाधारणतः आपल्या कॉन्शियसनेसच्या, आपल्या चेतनेच्या या पहिल्या डायमेन्शनला, पहिल्या आयामाला अक्षरशः कॉन्कर करतो, यात वादच नाही.
मनुष्य प्राण्याला नुसताच तर्क लावून आयुष्यामध्ये पुढे जाता येणार नाही, हे आतापर्यंत सिद्ध झालंय. मनुष्य प्राण्याला नुसतंच गणित आणि मोजमाप येऊन आध्यात्मिक क्षेत्रामध्ये पुढचा प्रवास जमू शकत नाही आणि तपशिलामध्ये अडकून तर माणूस अक्षरशः स्वतःचा खेळखंडोबा करून घेतो, आपल्या भूतकाळाला विसरू शकत नाहीये. म्हणून निश्चितपणे चेतनेला दुसऱ्या आयामाची गरज अतिशय आहे. या अतीव गरजेपोटी चेतनेचा दुसरा आयाम ऐकत असताना कानात प्राण ओतून माझ्या श्रोत्यांनी ऐकावं, ही माझी अक्षरशः हात जोडून विनंती आहे बरं का. चेतनेचा जो दुसरा आयाम आहे त्याच्यात भरपूर घटक आहेत. या जगामध्ये या ब्रह्मांडाचा एक ताल आहे, या ब्रह्मांडाचा एक ठेका आहे, या ब्रह्मांडाचं एक संगीत आहे, या ब्रह्मांडामध्ये काव्याचा संचार आहे, या ब्रह्मांडामध्ये नाद आहे, या ब्रह्मांडामध्ये छानपैकी लय आहे, या ब्रह्मांडामध्ये प्रेम आहे, या ब्रह्मांडामध्ये अनुकंपा आहे. आणि या सगळ्या आजच्या आधुनिक भाषेमध्ये जर का बोलायचं झालं तर सॉफ्ट स्किल्स आहे. या सॉफ्ट स्किल्स आपल्याला शिकणं अत्यंत गरजेचं आहे. आणि अनेक लोक मी माझ्या आयुष्यात पाहिलेत ज्यांना चेतनेची ही दुसरी पातळी, ही दुसरी डायमेन्शन माहितीच नाही. म्हणून कानात प्राण ओतून ही दुसरी अत्यंत कोमल, अत्यंत करुणावान, अत्यंत प्रेममयी, अत्यंत भावनांचं आंदोलन मिश्रित असलेली चेतनेची दुसरी आयामाची व्याख्या मनामध्ये करा आणि चंग बांधा की मला ही दुसरी चेतनेची पातळी गाठायची आहे. पण याला एक अट आहे. अट काय माहिती आहे? तर्क गळून पडला पाहिजे, तपशील गळून पडला पाहिजे, गणितामधनं मुक्ती झाली पाहिजे आणि मोजमापातनंही मुक्ती झाली पाहिजे. पण मनुष्य ऐकत नाही, मनुष्य मानत नाही, तर्क सोडायला तयार नाही. आजच्या युगात तर तर्क सोडणं म्हणजे मूर्खपणा समजला जातो. म्हणून आध्यात्मिक मार्गावर प्रगती होत नाही. जेव्हा साधू संतांचे जागरण मी माझ्या आयुष्यात ऐकत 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 हा प्रवास ठेवत होतो, त्यावेळेस मला हे जाणवलं की कोण अपार अनुकंपा, करुणा, प्रेम त्या संतांच्या हृदयी आहे. म्हणूनच आज माऊली ज्ञानेश्वर माऊली असो, तुकाराम माऊली असो, एकनाथ माऊली असो, कबीर माऊली असो किंवा बाकी सगळे संत माऊली असो, त्यांना आपण माऊली म्हणतो. माया शिकावी, ममता शिकावी ती आपल्या आईकडनं, म्हणून त्यांना माऊली म्हटल्या गेलंय. आणि जसं ते मातृ हृदय त्या कोमल भावनांनी कायम ओतप्रोत भरलेलं असतं, तसं आपल्या आत्मभानावर, तसं आपल्याला शुद्धीवर येऊन प्रेम, करुणा, अनुकंपा जमली पाहिजे. जेव्हा वारकरी नृत्य करतात तेव्हा आपण बाहेर त्या रिंगणाच्या बाहेर उभं राहून फक्त पाहतो, परंतु जो रथ आहे त्याला नृत्य करायला अवघड जात नाही. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी हा जयघोष करत वारकरी आळंदीहून पंढरपूर पर्यंत पोहोचतो. भान विसरून, भान विसरणं म्हणजे तर्क गाळून पडणं, तपशील गळून पडणं, भूतकाळ गळून पडणं, गणित गळून पडणं, मोजणी गळून पडणं. फक्त समर्पण. संत कबीर मस्त म्हणतात, जब मैं हूं तो राम नहीं, जब मैं नहीं तो राम है. आपल्याला ते शिकायला पाहिजे. जोपर्यंत हा मी आहे, तर्कट बुद्धीचा, गणित चालवणारा, सारखे मोजमाप चालू असणारा, सारखा तपशिलामध्ये गुंतलेला हा मी जोवर जात नाही ना, तोवर प्रेम, करुणा, अनुकंपा जागृतच होत नाही. आणि जेव्हा ही जागृत होते त्यावेळेस माणसाला ताल, लय, ठेका, नाद, संगीत, काव्य, सर्जनशीलता, नवनवीन प्रयोग करण्याचं धैर्य, भयाचा गंड निघून जाणं, न्यून गंड निघून जाणं इत्यादींची अनुभूती यायला लागते. समर्पणाशिवाय ती शक्य नाही. गुरुसमोर, ईश्वरासमोर समर्पण करणं गरजेचंच आहे. म्हणून चेतनेचं दुसरं डायमेन्शन, दुसरी आयाम अत्यंत गरजेचं आहे. जशी जशी याची जागृती आपल्यामध्ये व्हायला लागते ना, तसं तसं आपण अनेक गोष्टी ज्या तर्कामध्येच बसत नाही इतरांच्या, त्या करायला लागतो. ज्या लोकांच्या मॅथमॅटिक्समध्येच बसत नाही त्या आपण करायला लागतो. अनायास आपण तपशिलामध्ये गुंतूनच पडत नाही, त्याच्यामुळे अनायास आपले अनेक रोग नष्ट व्हायला लागतात शरीरामध्ये. या वारीमध्ये मला शंभर वर्षाचं एक वारकरी भेटले, शंभर वर्ष वय. ते म्हणले मी कधी डोकं लावलं नाही, विठ्ठल त्याच्या पावली समर्पण, विषय संपला, मला कुठलाच रोग नाही, मी अनवाणी पूर्ण आळंदीपासून ते पंढरपूर पर्यंतची वारी करतो म्हणजे करतो. काय चमत्कार आहे बघा. हा चमत्कार आहे चेतनेच्या दुसऱ्या डायमेन्शनचा. जर का आपल्याला ध्यान साधनेच्या माध्यमातून ही दुसरी चेतनेची आयामाची बाजू समजली, अंगीकारता आली, स्वीकारता आली आणि समर्पित होण्यासाठी आपण तयार असू, तर आयुष्याची पातळी, आध्यात्मिक अनुभूतीची पातळी एकदम उंचावते. हे मी स्वानुभवावरून सांगू शकतो, पण कंपल्शन कोणाला करता येत नाही ना आपल्याला आज. मी फक्त ओरिएंट करू शकतो, करणं न करणं तुमच्या हातात.
ज्यावेळेस तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये या भर पावसाळ्यामध्ये आपल्या सह्याद्रीमध्ये जाता आणि त्या निसर्गाचं ते सौंदर्य बघता, त्यावेळेस तुमच्याही मनामध्ये शब्द उरत नसतील, हो की नाही? ज्यावेळेस मी पंढरपुरात त्या विठू माऊलीच्या समोर उभा राहतो तेव्हा माझ्याकडे शब्द उरत नाही. जेव्हा मी अंबाबाईच्या दरबारात माहूरला जाऊन उभा राहतो, माझ्याकडे शब्द नाही. आणि ज्यावेळेस आपण आपल्या कुठल्याही शब्दांमध्ये जे अत्यंत भौतिक आहेत, शब्दांसारखं दुसरं भौतिक काहीच नाही हे आपल्याला पटायला लागतं. आणि ज्या अनुभूती या शब्दांच्या पलीकडच्या आहेत, अवर्णनीय आहेत, अनिर्वचनीय आहेत, म्हणजे ज्या वचनामध्येच आणता येत नाहीत, त्या अनुभूतीचा साक्षात्कार म्हणजे चेतनेचा तिसरा आयाम, ज्याला म्हणतात अनिर्वचनीयता. पूर्ण ब्रह्मांडाचा तो अनुभव आहे, पूर्णतेचा अनुभव आहे. निर्विकार निर्विचार ध्यानाच्या त्या साधनेच्या पर्वामध्ये जेव्हा आपला प्रवेश होतो त्यावेळेस तुम्हाला ती अनिर्वचनीयता खऱ्या अर्थाने अनुभवायला येऊ शकते. आणि म्हणून या चेतनेचे तीन आयाम समजणं, प्रॅक्टिकली रोज त्याचा सराव करणं आणि हळूहळू ध्यान साधनेच्या मार्गावर प्रगती करत करत त्या गाढ शांततेच्या अनिर्वचनीय अनुभूतीकडे प्रत्येकाने प्रवास करावा, हीच माझी आज तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा. आज एवढंच.